कापाकापीचा षटकार नव्हे चौकार. होय, षटकार नव्हे चौकार. मुख्यमंत्री Eknath Shinde यांची शिवसेना आपल्या 6 विद्यमान खासदारांचं तिकीट कापणार आहे अशा आशयाच्या बातम्या मीडियाच्या मध्ये मोठ्या प्रमाणावर पसरू लागल्या. 6 ही संख्या बघितल्याबरोबर लोकांच्या मनामध्ये शिंदे आपल्या सोबत आलेल्या सगळ्यांचाच गेम करू लागलेत की काय असा प्रश्न पडतो. जरा बघूया, गजानन कीर्तिकर हे पहिलं नाव आहे त्यातलं. वायव्य Mumbai मधले गजानन कीर्तिकर यांचं तिकीट कापल्या गेलंय. मुळात गजानन कीर्तिकरांचा मुलगा अमोल कीर्तिकर याला उद्धव ठाकरे यांच्या शिवबा ठाणे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरेंना राग येतो शिवबाठा म्हणलं की, यांनी उमेदवारी दिलेली आहे. पुत्राला विरोधी गटाने उमेदवारी दिल्यावर पित्याला उमेदवारी देऊन त्याला त्याच ठिकाणी उभं करणं आणि पिता पुत्राची झुंज लावून देणं कितपत योग्य आहे? अशा झुंजीत हे पिता पुत्र प्रामाणिकपणे लढतील का हा सगळ्यात मोठा प्रश्न असतो. त्यामुळं गजानन कीर्तिकरांनी मुलगा उभा राहणार असेल तर आपण निवडणुकीच्या रिंगणात येणार नाही हे स्पष्ट केलेलं होतं आणि त्यातूनच गजानन कीर्तिकरांनी माघार घेतली, म्हणून गजानन कीर्तिकरांना शिवसेनेनं तिकीट दिलेलं नाही. याला तिकिटाची कापाकापी म्हणायचं का हे सगळ्यांनी ठरवलं पाहिजे. गजानन कीर्तिकरांच्या सोबत काही नावं अजून येत आहेत, ती कोणकोणती आहेत ती पहिल्यांदा बघून घेऊ. नंबर 1 ला उत्तर पश्चिम म्हणजे वायव्य Mumbai तून गजानन कीर्तिकर, नंबर 2 ला कृपाल तुमाने रामटेक, नंबर 3 ला धैर्यशील माने हातकणंगले, नंबर 4 हेमंत पाटील हिंगोली, नंबर 5 भावना गवळी यवतमाळ वाशिम, नंबर 6 हेमंत गोडसे नाशिक. या 6 जणांची तिकीट कापण्याचा निर्णय झालाय अशी मीडियातली खबर आहे. खबरा मीडियातूनच येतात, बाकी मीडियाला कुठून मिळतात माहित नाही, पण खबरा सामान्य जनतेला मीडियातून पोचतात. आता 6 जणांची तिकीटं कापणार म्हटलंय, यातला पहिला तर पत्ता गजानन कीर्तिकरांना विरोधी पक्षाच्या मुलांना तिकीट दिल्यामुळं त्यांचा पत्ता कटला एवढं तर नक्की आहे. जरा पुढे जाऊया. हिंगोलीमध्ये हेमंत पाटलांचं तिकीट नक्की झालंय, पण हेमंत पाटलांच्या विजयाच्या शक्यता किती आहेत हे तपासून बघितलं पाहिजे. किती शक्यता आहे, हेमंत पाटील विजयी होणार आहेत की नाही, त्यांना जमणार आहे का, त्यांच्या विरोधात कोण कोण आहे हे बघितलं पाहिजे. आणि हेमंत पाटलांना विजयी होणं जमणार नसेल तर त्यांच्याऐवजी दुसऱ्या कोणाला तरी उमेदवारी दिली गेली पाहिजे. आता ही दुसऱ्या कोणाला तरी म्हणजे कोण, तर त्यांच्या पत्नीचा भावना गवळी यांच्या मतदारसंघामध्ये प्रभाव जास्त आहे, म्हणून त्यांच्या पत्नी राजश्री पाटील यांना यवतमाळ वाशिम मधून उमेदवारी देण्याचा निर्णय शिवसेना घेऊ शकते. घेतली असं म्हणत नाही, घेऊ शकते. जर बायकोला तिकीट देऊन नवऱ्याला दिलं जाणार नसेल त्याला तिकीट कापलं म्हणायचं का हे ठरवा.
ठरवा. म्हणजे नंबर 2 गेले, कीर्तिकर गेले, हेमंत पाटील गेले. पुढे हातकणंगलेमधून धैर्यशील माने यांचा तिकीट नक्की करण्यात आलेलं आहे. हातकणंगलेमध्ये राजू शेट्टी लढणार आहेत, काँग्रेसचा उमेदवार पण असणार आहे. अशा वेळी धैर्यशील माने यांच्या विजयाच्या शक्यता देखील तपासल्या पाहिजेत. म्हणजे 4 दिवसापूर्वी, 8 दिवसापूर्वी असलेली स्थिती आणि त्यानंतर असलेली स्थिती या जमीन आसमानचा फरक असतो. धैर्यशील माने हे विजयी होणार नसतील तर विजयी होण्याचं गणित मांडलं पाहिजे आणि ते येऊन थांबतं त्यांच्या मातोश्री निवेदिता माने यांच्याजवळ, म्हणजे त्या निवडून आलेल्या आहेत. मग जर निवेदिता माने यांना तिकीट द्यायचं असेल, धैर्यशील मानेंना द्यायचं नसेल किंवा बदल करायचा असेल तर याला तिकीट कापणं म्हणायचं का? म्हणजे 6 जणांचा मुद्दा येतोय, 6 पैकी दोघांच्या रिप्लेसमेंट आहेत त्यांच्याच कुटुंबामध्ये, तिघांच्याही रिप्लेसमेंट आहेत त्यांच्या कुटुंबामध्ये, फक्त गजानन कीर्तिकरांचा मुलगा अमोल कीर्तिकर तिकडून उभा राहतोय. जर अमोल कीर्तिकरची उमेदवारी या सगळ्या लफड्यामुळे, त्या खिचडी प्रकरणामुळे गेली तर मग कदाचित गजानन कीर्तिकर पुन्हा उमेदवार म्हणून येऊ शकतात, हे लक्षात घ्या. जर तिघांची रिप्लेसमेंट होते आहे, त्यांच्याच कुटुंबातल्या कुणाला मिळतं आहे, तर तिघांचं तिकीट कापल्या जात आहे असा दावा मीडियाच्याकडून का केला जातोय? का केला जातोय माहित आहे? शिंदेच्याकडून अनेकांची तिकीटं कापली जात आहेत हे दाखविण्यासाठी. मीडिया असाच भ्रमित करत असतो. मीडियाच्या या भ्रमजालातून आपल्याला बाहेर पडावं लागेल. हे मीडियाचं मायाजाल कदाचित Mumbai तल्या एका घराच्या इंद्रजालाभोवती गुंफलेलं आहे. त्या इंद्रजालाचा परिणाम हा मायाजाल असू शकतो. त्यामुळे या मीडियाच्या मायाजाळात अडकून पडू नका आणि पडायचं नसेल तर एक मोहीम मी राबवायला लावतोय, ती कोणती ते बघा आणि मग आपण परत विषयाकडे येऊ. राष्ट्र उभारलं पाहिजे, राष्ट्र घडलं पाहिजे असं प्रत्येकाला वाटत असतं आणि त्यासाठी आपल्या प्रत्येकाचं योगदान द्यावं लागतं. हे योगदान काय आहे? जेव्हा दर 5 वर्षांनी आपली निवडणूक येते, ती राज्याची असो की देशाची, त्यावेळी मतदान करणे आपला हक्क आहे, अधिकार आहे आणि कर्तव्य सुद्धा. यावेळी एकट्यानं मतदान करून मी केलंय असं नाही सांगायचं आहे. यावेळी परिवारासह सगळ्यांनी मतदान करायचं आहे. आपल्या आजूबाजूच्या माणसाला सुद्धा मतदान करायला लावायचं आहे, कारण याच मतदानातून आपल्या स्वप्नातला भारत घडणार आहे. तेव्हा मतदान करण्यासाठी सगळेच सज्ज राहा, एवढीच अनालायझरची विनंती आहे. ही मोहीम आपल्याला राबवली पाहिजे, मतदान केलं पाहिजे, सगळ्यांनी मिळून मतदान केलं पाहिजे. जरा पुढे जाऊया. पुढे अजून 3 जणांचा विषय बाकी आहे आणि त्यामध्ये रामटेकचे कृपाल तुमाने यांचं तिकीट कापलं एवढं नक्की आहे, कारण रामटेकमध्ये विजयाचं गणितच घालावं लागेल. कृपाल तुमाने यांच्या रूपानं ते विजयाचं गणित घालता येऊ शकत नव्हतं. भावना गवळी या त्या मतदारसंघातच इतक्या अप्रभावी झाल्यात, इतक्या अप्रभावी झाल्यात, म्हणजे त्यांची मागं चौकशी चालू असलेली, हे सगळे विषय तर आहेतच आहेत, पण मतदारसंघाशी संपर्क तुटलाय हे लक्षात घ्या. सातत्यानं निवडून येणाऱ्या भावना गवळी यांच्या विषयामध्ये मतदारसंघात आता अँटी इन्कम्बन्सी फॅक्टर आलेला आहे. तिथे बदल करणं आवश्यक आहे याची जाणीव शिवसेनेला आहे, म्हणूनच तो बदल केला आहे. सतत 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 त्याच त्या त्याच त्या व्यक्तीला समोर ठेवून अँटी इन्कम्बन्सीचा फटका करून घेण्यामध्ये काही अर्थ नाही. त्यामुळे भावना गवळीचं तिकीट कापल्या गेलंय असं नाही, तर भावना गवळी नावाचं पान बदलल्या गेलं आहे. कारण कथा पुढे सरकायला हवी ना, जर त्याच पानावर कथा अडकून बसली तर काय होईल? त्यामुळे तिकीट कापलंय असं नका म्हणू. आतापर्यंत भावना गवळींना दिली गेलेली संधी ही इतरांना देण्यासाठीचा उपयोग झालाय असं आपण म्हणू शकतो. हा, हेमंत गोडसे यांच्या बाबतीत मात्र ते म्हणावं लागेल की तिकीट कापलंय, ते कापावं लागणार आहे. भलेही श्रीकांत शिंदेंनी स्वतः नाशिकमध्ये येऊन हेमंत गोडसेच आमचे उमेदवार असं डिक्लेअर केलं असलं, त्या डिक्लेअर केल्यामुळेच बऱ्याच अडचणी वाढल्यात. ते डिक्लेअर करायला लावले, केलं नाहीये, करायला लावलंय. डॉक्टर श्रीकांत शिंदे खासदार आहेत कल्याणचे, त्यांना डिक्लेअर करायला लावलंय ते. कारण नाशिकची जागा ही नेमकी द्यायची कोणाकडे हा प्रश्न आहे. तिथे भुजबळांना उभं करायचं आहे की भाजपकडे उमेदवार असणार आहे की अजून कोणी उमेदवार असणार आहे की शिवसेनेचाच उमेदवार बदलायला लावला जाणार आहे, हे सगळं बघितलं पाहिजे. त्यामुळं या सगळ्या यशापयशाचं गणित असतं. म्हणजे शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी आपले उमेदवार बदलणार असेल तर बघा बघा आपल्या माणसावर अन्याय अशी ओरड करायची आणि राशप म्हणतोय, सप नाही राशप म्हणतोय, उबाठा शिव उबाठा आणि काँग्रेस आपले उमेदवार बदलणार असेल तर मग मात्र त्यांच्याविषयी सगळं छान छान गुडी गुडी असलं पाहिजे अशा अर्थाची जी चर्चा केली जाते ना, त्या चर्चेला कुठेतरी छेद लागला पाहिजे. म्हणून कापाकापीचा षटकार नव्हे म्हणून मुद्दा म्हणतोय चौकार, कारण दोन ठिकाणच्या रिप्लेसमेंट आहेत आणि त्यांचं तर काय कापणं साहजिक होतं कीर्तिकरांचं. त्यामुळे ह्या विषय त्या त्या लोकांनी लक्षात घेणं आवश्यक आहे, यासाठीच मांड आपल्यासमोर मांडलाय. आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.